नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. राज्यातील लोकसभेची काही जागा काँग्रेससाठी महत्त्वाच्या असल्या तरी सबुरीने घ्या, इंडिया आघाडीला धक्का बसेल, या या रस्त्यावर जागांसाठी ताणू नका, असे आदेश काँग्रेस हायकमांडने राज्यातील नेत्यांना दिल्या. त्यामुळे सांगली, भिवंडीसह मुंबईतील जागाबाबतच्या नोंदी सरकार सोडून देणार असल्याचे कळतंय. तर लोकसभेच्या जागावाटपाची काही निवडणूक काही निवडून येणाऱ्या जागा ठाकरे गट आणि शरद पवार गटाने घेतल्याने काँग्रेसमध्ये असंतोष आहे. तर शिव तर शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षात मोठी फूट पडली. तर जागावाटपात त्यांनी काँग्रेसवर कुरघोडी केली. हे दोन पक्ष जवळपास बत्तीस जागा लढविणार. त्यामुळे काँग्रेसच्या वाट्याला सोळा जागेच्या आसपास जागा येतील. त्यामुळेही सांगली, भिवंडी आणि मुंबई मुंबई दक्षिण मध्ये आणि उत्तर पश्चिम दक्षिण मुंबई या जागा ठाकरे गट आणि शरद पवार गटाने घेतल्या आहेत. याबाबत काँग्रेस हायकमांडची तक्रार करण्यात आली आहे. पण भाजपाचा पराभव करण्यासाठी इंडिया आघाडीची महत्त्वाची आहे. त्यामुळे जास्त ताणू नका, आघाडी एकसंध आणि एक ही जनतेसाठी पोहोचले पाहिजे, असा सल्ला राज्यातील नेत्याला दिले आहेत. दिल्लीतील इंडिया आघाडीच्या मेळाव्याला उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे हजर होते. तेव्हाही या नेत्यांनी काँग्रेस हायकमांडशी चर्चा केली होती. त्यामुळे जागावाटपाबाबत आता दिल्लीत बैठक होणार असली तरीही सांगलीतील काँग्रेसला उमेदवार अपक्ष म्हणून निवडून निवडणूक लढवू नये, असं उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस हायकमांडला सांगितले आहे. त्यामुळे सांगली ठाकरे गटा सांगली ठाकरे गटात लढवणार हे निश्चित झालेले आहे. तर सांगलीची जागा ठाकरे गटाकडे राहणार, जागाबाबत ताणू नका, काँग्रेस हायकमांडचे राज्यातील काँग्रेस नेत्यांना सबुरीने सल्ला दिला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते काँग्रेसचे हायकमांडच्या सल्ल्याविषयी? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.